आपल्या सर्वांना माहीत आहे, अध्यात्मामध्ये आज भगवान बाबाच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आणि हा योगायोग नर्मदा परिक्रमण, बरोबर आहे का? आणि ते आपल्या गावातले करून आले. आणि बघा, आयुष्यामध्ये आपण म्हणतो बोलताना काय वर सुटकेस घेऊन भरून जाणार आहे का? आज त्यांनी जे केलं हे त्यांच्याबरोबर राहणार आहे. आणि अशाच पद्धतीचं आपल्याला सर्वांना आणि जगाला संदेश देणारे संत वामन भाऊ यांचा आज पुण्यतिथी आहे. आणि त्यांनी पण हेच सांगितलेलं आहे, विचार चांगले त्याचा विकास. आणि असे हे परिक्रमा करून आले, त्यांचा भगवान बाबा मंडळाच्या वतीने, उपस्थित सर्वांच्या वतीने त्यांचा आपण या ठिकाणी छोटासा एक सन्मान करू. त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी मी विनंती करतो. आणि दादांना विनंती करतो, कुठे गेले ते? या बाबा, सत्कार करा. आणि बाबांच्या हस्ते बप्पू महाराज तसे इथे सेवाच करतात, परंतु आज त्यांनी खूप रेकॉर्ड ब्रेक केलं. फोटो घ्या.
हा, घेतला घेतला. इकडे बघा बाबा.
इकडे पहा, इकडे.
काढला मी.
त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये धान्य वाटपाची सेवा आणि त्यांच्याशी माझी खूप चर्चा होती ॲटोमॅटिक. माऊली यांच्याशी माझी काय भानगड आहे, ते ज्याचे विचार तसे. त्यांचं जे दैनिक जे आहे ते अतिशय म्हणजे महत्त्वाचं आहे. ते जेवत नाही, चहा घेत नाही, काही नाही. आणि त्यांचं ते आज खरंच आपण खूप धन्य आहात आणि तुमचा सत्कार दादांच्या हस्ते या ठिकाणी करण्याची.
बाबाचा का?
करा करा. त्याचप्रमाणे आपल्या गावातले आध्यात्मिक एक प्रकारे विद्वानच म्हणा, आपले पंडित महाराज यांचाही सन्मान आणि आज योगायोगाने ते आले आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला असतं, त्यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे.
बाबा.
तर आपण सर्व आलात, आपल्या सर्वांचं अभिनंदन. आणि थोडासा नाश्ता भगवान बाबाच्या पुण्यतिथी निमित्ताने ठेवलं आहे. गाडेकर महाराजांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन असतं. त्यांच्या मार्गदर्शनाने, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही एक छोटासा उपक्रम आहे सर्वांच्या वतीने करत आहोत आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. तर सर्वांनी प्रसादाचा स्वाद घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.